वगैरे तुम्हाला मी सविस्तर सांगते ह्या मेंढ्यांचं वगैरे कसं आहे. तर आपण आता समजा गाभण वगैरे साईडला काढतो तेव्हा गाभणचं असं आहे की आता ही जी गाभण आहे त्या गाभणमध्ये पण बघा एकीच्या पोटात समजा दोन पिल्लं आहेत तर एकीच्या आता हिचा जो स्ट्रक्चर आहे म्हणजे हिला हिची तीन पिल्लं आहेत, म्हणजे हिला जो खुराक वगैरे आहे तो जास्तीची गरज आहे. तसंच आता जो काही आपण खुराक घालू तो भिजवून घातला पाहिजे, कारण की अख्खा असं द्यायचं नाहीये, डायजेस्ट होत नाही, त्यामुळे भिजवून द्यायचं आहे. आणि असली जी मेंढी असेल तीन पिल्लवाली हिला कमीत कमी अर्धा किलो खुराक तरी भेटला पाहिजे. आणि जी अशी दोन पिल्लवाली आहे तिला मात्र पाव किलो भेटला तरी चालेल. का त्याचं पण कारण असं आहे की हिची जी ताकद आहे तीन पिल्लांसाठी तिची ताकद जास्त पाहिजे, जी एनर्जी वगैरे तिला काही गोष्टी लागतील बॉडीत बाळांसाठी वगैरे ते सर्व तिला त्याच्यातनं भेटणार आहे. आणि हिला पण भेटणार, पण हिला कसं होतं हिची दोन आहेत म्हणून तिला जास्त ताकदीची वगैरे नाही आहे, ती चारा वगैरे करेल. पण हिच्यात मात्र कसं होतंय की हिला खुराकाची गरज आहे. ही चारा जो पोटात आहे तो कमी स्टोरेज करणार, कारण की तिची बाळं वगैरे जास्त आहेत. त्यासाठी हे कारण लक्षात ठेवणं गरजेचं आहे की आपल्याला गाभण मेंढ्यांसाठी काय खास करून केलं पाहिजे. आणि तसंच जे आपली साधे आहे जसं गाभण नाही आहेत वगैरे ह्यांचा बोलायला गेलात तर एक मेंढीला मात्र जो आपला वला चारा असू दे किंवा मुरघास वगैरे असू दे ह्याच्यातला एक मेंढीला चार किलो आपला वला चारा वगैरे किंवा मुरघास वगैरे एका मेंढीला लागतो. तसंच सुका चारा जसं आम्ही कडब्याचा भुसा वगैरे केलेला आहे, जो कडब्याचा भुसा वगैरे केलेला आहे ना त्यातला एका मेंढीला एक ते दीड किलो चारा सुक्यामधला पण पाहिजे. तसंच आता काही ना वाटतंय की हे जी केस वगैरे वाढलेली आहेत तर कापायला पाहिजेत आणि केस कापल्यावर ग्रोथ वगैरे चांगली होते, तर खरी गोष्ट आहे केस कापल्यावर ग्रोथ वगैरे चांगली होते. पण कसं आहे ना की तुमच्यासारखं वातावरण आमच्या इकडे आहे नाही आणि तुमच्या वातावरणासारखं जर आम्ही करायला गेलेला तर मात्र हा आपला मेंढी पालन ना खूप प्रॉब्लेम येतील आपल्या मेंढी पालनात वगैरे. त्यासाठी ज्यांचं वातावरण जसं आहे तसंच ते मेंढी पालन वगैरे चालू ठेवलं पाहिजे. जसं आता आमचं वातावरण थंड आहे, आता विचार करा हा केस कापणं वगैरे योग्य योग्य आहे. केस कापणं आम्ही मे महिन्याकडे वगैरे केस कापायचं पाऊस चालू व्हायच्या आधी, पण आमच्याकडे असं झालंय की आता आपल्याकडे सर्वांकडेच झालंय की पंधरा मेला पाऊस चालू झालाय. विचार करा पंधरा मेला जो पाऊस चालू झालाय तर अजून सूर्यदर्शन वगैरे आपल्याला झालेलं नाहीये. रानात ना चारा तर आता काय खालच्या ठिकाणी चांगली पेंडी कापायला आले, पण आमच्या इथं नाही, एवढ्याच्या वर चारा गेलेलाच नाहीये, झाडाला पानं राहिलेली नाहीयेत, इतकी बेकार परिस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ह्यांची केस कापली तर आमच्याकडे खूपच थंडी आहे, मग ह्यांना त्रास नाही का होणार? तर हे जे केस आहेत ना ही केस ह्यांचा स्वेटर आहे, त्यासाठी हा केसांचा जो स्वेटर आहे तो ठेवलेला आहे. ज्या वेळेला मात्र पाऊस जाईल त्यावेळेला ही नक्कीच केस कापली जातील. आणि खरंच सांगितल्याबद्दल पण ठीक आहे, पण प्रत्येकानं आपल्या वातावरणानुसारच करणं गरजेचं आहे. काही ना असा प्रश्न पडायला नको आहे की आपण खुराकाचा वगैरे विषय, तर आपण खुराक आपण पण देतो, पण कोणाला? गाभण मेंढ्यांना देत असतो आणि गाभण मेंढ्यांना त्याची सगळ्यात गरज असते. त्यासाठी आता आपण हे जी आता ही तीन तीन पिल्लांची वगैरे आहे, हिला खरोखर खुराकाची गरज आहे. आणि ज्या गाभण मेंढ्या आहे ना, ह्याच्यात मेन पॉईंट म्हणजे कसं होतंय, खुराक हा देणं गरजच असते, कारण की त्यांना ताकदीची खूप गरज आहे. आणि ज्या वेळेला त्यांच्याकडे ताकद असेल त्या वेळेला समजा ते जी काय पिल्लं वगैरे डिलिव्हरी वगैरे होईल तेव्हा तिला ती ताकदीचा फायदा होणार आहे आणि त्या ताकदीवरच ती त्या पिल्लांना जन्म देईल, समजा दूध वगैरे तिला व्यवस्थित राहणार, हे सर्व गोष्टी ह्या तिच्यात होणार आहे. त्यासाठी आपण तिला काय करायचंय की ज्या गाभण आहेत त्यांना खुराक द्यायचा आहे. आणि अर्धा किलो वगैरे आता मी तुम्हाला खुराक सांगितलेलाच आहे. त्याच्यासोबत जो चारा आहे हा चारा मात्र आपल्याला कंटिन्यू त्यांच्या पुढ्यात राहायला पाहिजे. आता आमच्या पण गव्हाणीत कंटिन्यू चारा असतो. काय होतं की चारा ह्यासाठी आपल्याला ठेवायचा, त्यांची बाळ असल्यामुळे त्यांना स्टोरेज करता येत नाही. मग ज्या वेळेला तो खाल्लेला चारा रवत करतात आणि पुन्हा जेव्हा भूक लागते त्यावेळेला ते खात असतात. अशा आता ही तुम्हाला तीन ह्याच्या पिल्लवाली दाखवली, तशीच ही बघा, ही जी आहे ही दोन पिल्लवाली आहेत, हिला कमी खुराक दिला तरी चालेल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे, जसं आपला चारा वगैरे आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे स्टोरेज आपल्याला ठेवायचा आहे पुढ्यात, त्याच्यासोबतच जर का तुम्ही नेपियरचा वगैरे चारा वापरत असाल तर मग मात्र तुम्हाला असल्या मेंढ्यांना एक एक किलो खुराक लागणार आहे. मग कारण की जे नेपियर करू शकत नाही ते तो खुराक करणार आहे. मग ह्यासाठीच नेपियरचा चारा वगैरे असला की जास्त खुराक लागतो. आणि जर का मक्याचा असेल आणि कणी स्वतः स्वतःच्या डोळ्याने केलेला, डोळ्यासमोर केलेला जर मुरघास असेल आणि त्याचे कणीस तशीच्या तसे असतील तर त्या कणसांची जी प्रोटीन वगैरे आहे ते आपल्या ह्या मेंढ्यांना भेटत असते. मग अर्धा किलो खुराक हा ओके आहे ह्यांच्यासाठी. मग हे लक्षात ठेवायचं आहे, चाऱ्यावर पण डिपेंड आहे आपल्याला खुराक देणं. जर चारा व्यवस्थित असेल मक्याचा वगैरे तर कमी खुराक लागतोय, नेपियरचा जर चारा असेल तर खुराक हा जास्तचा लागतोय. त्याच्यासोबतच आपले जे गाभण वगैरे मेंढ्या असतात त्यांना जेव्हा आपण जंतनाशन वगैरे करतो त्यावेळेला मात्र जंतनाशन करते वेळी आपण मेडिकलवाल्याला विचारून घ्यायचं आहे की ही गाभण मेंढ्यांना चालेल का, त्यावेळेला जर चालेल बोलला तर तो आपण जंतनाशन करायचा आहे. त्याच्यासोबतच तीन महिन्याच्या पुढे कुठलाही गाभण मेंढ्यांना वॅक्सिन करायचं नाहीये, कारण की त्याच्या जर वॅक्सिन केला तर ते आपल्या पिल्लावर वगैरे आणि मेंढीवर फरक पडतो, म्हणजे प्रॉब्लेम येतात. आणि आपल्याला मात्र जास्त औषधाचं माहीत नाही, पण एवढं माहिती आहे की आपल्या गाभण काळात वगैरे मेंढ्यांची कशी काळजी घ्यायची तेच मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि तसंच आपले हे जे प्राणी आहेत ह्यांना प्राण्यांना वगैरे मात्र सांभाळायला वगैरे एकदम ओके आहे. जर तुमचा चारा नियोजन व्यवस्थित असेल, राहण्यासाठी सोय वगैरे त्यांची व्यवस्थित असेल ना, तर तुम्हाला मेंढी पालनात कुठलेच प्रॉब्लेम येणार नाही आहेत. आणि एवढंच आहे, फक्त एक लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला लक्ष ठेवायचं तो फक्त मेलवर आणि सांभाळायचं आहे जास्तच करून व्यवस्थित काळजी लक्षपूर्वक, तर मेलला सांभाळा, कारण की तोच मोठा डेंजर असतो. बाकी आपल्या ह्या सर्व एकदम खूप छान आहेत.